नमस्कार मंडळी, kothimbir vadi सगळ्यांच्याच घरी बनवली जाते, पण आज आपण वेगळी हटके 5 ते 6 दिवस छान अशी टिकणारी न वाफवता रवा घालून खमंग कुरकुरीत kothimbir vadi बनवतोय. रेसिपी अतिशय सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा. तर सर्वात आधी आपण ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेऊया. तर इथे आपली कोथिंबीर बारीक अशी चिरून झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरे यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं दरदरीत असं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. रवा मी असा बारीकवाला घेतलेला आहे. हे बघा, तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. आपण आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हे मिश्रण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 वाटी पाणी यामध्ये घालतीये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण मला अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय. हे बघा, यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचंय. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं पातळ मी करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ यासाठी मी 1.5 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपण आता हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरचीचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायची आहे. त्यानंतर ही मिरची आपल्याला 1 मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि आपलं हे मिरचीचं वाटण छान असं परतून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही कोथिंबीर देखील आपल्याला 1 मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि आपली कोथिंबीर देखील छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला रवा आणि बेसनाचं मिश्रण आपण जे तयार केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत. हे मिश्रण आपल्याला शिजवत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे आणखीन आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, पॅनला देखील अजिबात चिटकत नाहीये. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया, पण त्या अगोदर ताटाला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचंय.
तेल लावून झाल्यानंतर यावर आपल्याला थोडेसे पांढरे तीळ लावून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्या ताटामध्ये काढून झाल्यानंतर याला छान असं थापून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे मिश्रण ताटामध्ये छान असं थापून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तीळ लावून झाल्यानंतर हाताने याला छान असं दाबून लावायचं आहे. त्यानंतर हे 15 ते 20 मिनिटं थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत, काढून घेऊया. हे बघा, आपली वडी कुठेही ताटाला चिकटलेली नाहीये, अगदी आरामात निघालेली आहे. तर इथे आपल्या सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. तुम्हाला जर एवढ्या सगळ्या वड्या एकदम तळायच्या नसतील तर हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 5 ते 6 दिवस छान अशा टिकतात. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही या गरम गरम तळून खाऊ शकता. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेलही आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडी सोडून तळून घ्यायची आहे.
वडी आपली तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया. तर इथे आपल्या वड्या छान अशा तळून झालेल्या आहेत, मस्त अशा कुरकुरीतही झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.